एकदम छान असा मोरची डिझाईन पॅटर्न ठेवण्यात आलेले आहे. एकदम बारीकीने नक्षीकाम यामध्ये करण्यात आलेलं आहे. सीक्वन्स, कोडिंग, जरकन आणि त्यानंतर एम्ब्रॉयडरी, म्हणजे जेही कामचं नाव घेशाल ना ते काम यावर करण्यात आलेलं आहे. हे तुम्ही पहा, आता याचे जे आहे ना मित्रांनो कली वाईज काम करण्यात आलेलं आहे. ही एक कली आहे, ही सेकंड, ही ते पहा, ही एक कडी आहे, ही सेकंड कडी, ही थर्ड कडी, अशा प्रकारे पूर्ण लेहंगाना 16 कडीने बनण्यात आलेला आहे. हा मित्रांनो तुम्ही इथे पाहाल, हा आहे तुम्हाला एकदम नेट बेसवर ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. कलर तुम्ही पाहाल तर एकदम छान असा कलर आहे, एकदम युनिक कलर आहे, कोडिंगचं काम आहे. मला इथे ह्या बाजूला तुम्ही पाहाल ना 1, 2 आणि 3 हे तिघं कलर पहा ब्रायडल कलर आहेत. आजकाल ब्राईड आणि ग्रूम दोघांचे जे कपडे असतात ना ते सेम असतात, म्हणजे की कॉस्ट्युम, लग्नाचा ड्रेस का तो सेम असतो का तो डिझाईन वेगळी असते, कलर वेगळे असतात किंवा सेमही असू शकतात. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग कपडा बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस जर करायचा असेल ना मित्रांनो तर अजमेरा फॅशन तुम्ही एकदा जरूर या. तुम्हाला तुमच्या आवडीच्या सगळ्या वस्तू ते पण कमीत कमी किंमतमध्ये मॅन्युफॅक्चरपासून मिळत असतात. म्हणून जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल ना तर एकदा अजमेरा फॅशन जरूर या. आजचा व्हिडिओ कशावर डेडिकेटेड होणार आहे? आजचा व्हिडिओ डेडिकेटेड होणार आहे आमच्याजवळ जे ब्रायडल लेहंगा किंवा सिम्पल लेहंगाचे कॉन्सेप्ट आहे त्यावर. तुम्ही ह्या बाजूला पाहाल तर तुम्हाला इथे खूप सगळे छान आणि अट्रॅक्टिव्ह असे लेहंगा मिळतील. हे सॅम्पल आहे आणि हे इन हाऊस मी तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारचे सॅम्पल दाखवले जातात. माझ्या बॅकग्राऊंडमध्ये भरपूर काही सॅम्पल तुम्हाला इथे मिळत आहेत. वरती जी वरची लाईन तुम्ही पाहतायत ना वरती सिलिंगवर, तर तिथेही छान असे सॅम्पल्स ब्रायडल लेहंगाचे लावण्यात आलेले आहेत. ह्या बाजूला जर तुम्ही पाहाल तर इथेही सॅम्पलच सॅम्पल आहेत मित्रांनो ॲट the moment तुम्हाला. आणि जस्ट बिहाइंड the camera, कॅमेऱ्याच्या मागेही तुम्हाला इथे खूप सगळ्या वस्तू मिळतील. पण एकाच व्हिडिओत सगळं काही दाखवणं पॉसिबल नसतं. म्हणून जर तुम्हाला अजून व्हेरायटीज पाहिजे असतील, प्राईस जाणायची असेल किंवा काही मनात प्रश्न असेल, तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करून त्याचा आन्सर जाणून घेऊ शकता. तर चला मित्रांनो जाऊया पुढे आणि आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिलं सॅम्पल पाहूया. आणि ते म्हणजे इथे होणार आहे ब्रायडल लेहंगा. फक्त 300 रुपयापासून आमच्या इथे लेहंगामध्ये सुरुवात होत असते. हो मित्रांनो, तुम्ही एकदम बरोबर आणि खरं ऐकलं, 300 रुपयापासून लेहंगामध्ये सुरुवात, तेही ब्रायडल लेहंगा जे बाहेर मार्केटमध्ये 10, 15, 20, 25, 30, 45, 50, 1 लाख पर्यंत विकले जातात. हो मित्रांनो, जेवढी मोठी प्लेस तेवढी जास्त मार्जिन. आता तुम्ही ते पाहाल एकदम छान असा ब्रायडल कॉन्सेप्ट तुम्हाला या ठिकाणी मिळत असे आहे. आणि सेम वे तुम्हाला याचा दुपट्टा आणि ब्लाऊज पीस मी दाखवत आहे. अनस्टिच ब्लाऊज पीस तुम्हाला इथे मिळेल. This is going to be the blouse piece.
जिथे फ्रंट अँड बॅक दोघांमध्ये काम करण्यात आलेलं आहे. आहे ना एकदम अट्रॅक्टिव्ह अशी पॅटर्न, खूप अट्रॅक्टिव्ह आणि ब्रिलियंट तुम्हाला इथे मिळत आहे. डिझाईन वाईज ही एकदम A1 क्वालिटीची आहे. सेम वे इथे तुम्ही पाहाल तर हा आहे एकदम फाईन असा दुपट्टा, ब्रायडल दुपट्टा आहे ना मित्रांनो. एकदम अट्रॅक्टिव्ह, एक अट्रॅक्टिव्ह आणि एकदम डिसेंट अशी वस्तू. अशाच वस्तूंचा जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल ना तर एकदा तुम्ही अजमेरा फॅशन जरूर या. चला, ही तर होती एकदम सोबर आयटम, सोबर पीस. जाऊया पुढे आणि पाहूया थोडं ट्रेडिशनल आणि थोडं सायडर आयटम. सायडर म्हणजे की इथे तुम्ही पाहाल येल्लो कलर आहे. खास करून हळदीचा कार्यक्रम किंवा संगीतचा कार्यक्रम असतं, डीजे नाईट असते, त्यावेळेला खास करून कस्टमर ह्या वस्तूंची डिमांड भरपूर करत असतात, भरभरून करत असतात. म्हणून तुम्ही जरूर ह्या वस्तू इन्क्लूड करा तुमच्या बिझनेसमध्ये. Just an example, this is very brilliant and attractive pattern. एकदम छान असा मोरची डिझाईन पॅटर्न ठेवण्यात आलेले आहे. एकदम बारीकीने नक्षीकाम यामध्ये करण्यात आलेलं आहे. सीक्वन्स, कोडिंग, जरकन आणि त्यानंतर एम्ब्रॉयडरी, म्हणजे जेही कामचं नाव घेशाल ना ते काम यावर करण्यात आलेलं आहे. ऑरेंज कलरचा कॉन्ट्रास्ट दुपट्टा आणि त्यावर ही सेम वे एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे. आणि हे आहे ब्रिलियंट पॅटर्न, कॉन्ट्रास्ट कलरचा blouse piece on a silk fabric. हे पहा, साटिन सिल्कचा कॉन्ट्रास्ट कलरचा याचा ब्लाउज आहे, ज्यामध्ये फ्रंट अँड बॅक काम करण्यात आलेलं आहे. आहे ना एकदम ब्रिलियंट पॅटर्न. चला जाऊया, आपण पाहिलं वेल्वेट बेसवर, आपण पाहिलं सिल्क बेसवर. नेक्स्ट आपला आहे एकदम सोबर लाईट अँड वेट आणि नेट बेसवर. नेटचा कपडा आहे, डायमंड नेट. नेटच्या क्वालिटीमध्ये जी हायेस्ट क्वालिटी असते ती आहे डायमंड नेट. तर हा डायमंड नेटचा तुम्हाला लेहंगा मी दाखवत आहे. मित्रांनो, तुम्ही इथे पाहाल, हा आहे तुम्हाला एकदम नेट बेसवर ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. कलर तुम्ही पाहाल तर एकदम छान असा कलर आहे, एकदम युनिक कलर आहे, कोडिंगचं काम आहे आणि ही ना सिल्वर कोडिंग आहे मित्रांनो, ही ना अशी ग्लिटर कोडिंग तुम्हाला मिळत आहे, त्यावर ग्लिटरचं काम करण्यात आलेलं आहे. टोन टू टोन एम्ब्रॉयडरी आणि खाली तुम्ही पाहाल पॅनलमध्ये तर मल्टीवर्क आहे. आणि याचा जे आहे ब्लाऊज पीस जे आहे डबल आहे, एक त्याचं अस्तर मिळतंय आणि एक हे याचं अस्तर आहे जो टोन टू टोन आहे आणि त्यावर डिझाईन फॅन्सी म्हणून त्याचा नेट आणि नेटवर ही फ्रंट अँड बॅक काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे ही पण एकदम सोबर पण अट्रॅक्टिव्ह एलिगंट वस्तू. आता आपण पाहूया bridal colour, ultimate dream for all girls, ते आहे हा ब्रायडल लेहंगा. फुल वेल्वेट बेसवर ही वस्तू आहे आणि ओपन करूया. म्हणजे ब्रायडल लेहंगा एक अशी वस्तू आहे ना, आपल्या मुली, आपल्या ज्या म्हणजे घराच्या फिमेल्स असतात ना, लाईफमध्ये एकच वेळा ब्रायडल लेहंगा घालायचा आहे. Ultimate dream for all females or womens आणि तो लग्नाच्या वेळेस घालायला मिळतो. तर इन्व्हेस्टमेंट म्हणजे मार्जिनमध्ये ना कोणताही दुकानदार जो आहे ना कमी करत नाही.
100% मार्जिन वाढवत असतात आणि लोक खरीदतात, कारण की लग्न एकदा होत असतं. सगळ्या हाऊस जे असतात ना, आपली इच्छा आपण लग्नामध्ये पूर्ण करत असतो. तर ब्रायडल लेहंगा घेण्याची हाऊस ही सगळ्या लोकांची असते. तर तुम्ही ह्या वस्तू जरूर तुमच्या बिझनेसमध्ये इन्क्लूड करा. जाऊया पुढे. वाव, घेर तुम्ही पहा. आता याचे जे आहे ना मित्रांनो, कली वाईज काम करण्यात आलेलं आहे. ही एक कली आहे, ही सेकंड, ही ते पहा, ही एक कडी आहे, ही सेकंड कडी, ही थर्ड कडी, अशा प्रकारे पूर्ण लेहंगाना 16 कडीने बनण्यात आलेला आहे. हा 16 कडीचा हा लेहंगा तुम्हाला मिळत आहे आणि त्याचा घेर इथे ना छान असा मिळतोय. कोडिंग, जरकन, एम्ब्रॉयडरी, सिल्वर कोडिंग आणि त्याच हिशोबाने स्टोन चं काम करून याचा जो लुक आहे ना इथे रेडी करण्यात आलेला आहे. आणि गोष्ट करू मी ब्लाऊज पीसची, तर तुम्हाला एकदम सॉफ्ट वेल्वेट मिळत आहे फ्रंट अँड बॅक काम सोबत. आणि लुक एकदमच प्रिटी वस्तू आहे. याची ही डिझाईन एकदम तुम्हाला फाईन आणि ब्रिलियंट इथे मिळत आहे. आहे ना वस्तू, म्हणून तुम्हाला इथे ह्या बाजूला तुम्ही पाहिलं ना 1, 2 आणि 3 हे तिघं कलर पहा, ब्रायडल कलर आहेत. आजकाल ब्राईड आणि ग्रूम दोघांचे जे कपडे असतात ना ते सेम असतात, म्हणजे की कॉस्ट्यूम, लग्नाचा ड्रेस का तो सेम असतो का तो डिझाईन वेगळी असते, कलर वेगळे असतात किंवा सेमही असू शकतात. तर त्या हिशोबाने तुम्ही वस्तू मेंटेन करा की तुमच्या जवळ येणारा कोणताही कस्टमर खाली हात जाणार नाही. अजून एक गोष्ट, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, बल्कमध्ये तुम्हाला परचेस करावी लागते. ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी जी ही प्रोसेस आहे तुम्हाला स्क्रीनवर नंबर आहेत ना, तिथे Call किंवा मेसेज करा, त्या ठिकाणी समजवली जाईल. Ajmera Fashion Surat यायचं आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आणि ॲड्रेस दोघं देण्यात आलेला आहे, तिथे जाऊन Call किंवा मेसेज करा. तर मित्रांनो, असेच आमच्याकडे sari, kurti, dress material, ladies and garments आणि भरपूर काही वस्तू सरळ होलसेलमध्ये मिळत असतात. म्हणून जर बिझनेस करायचा असेल तर एकदा इथे जरूर या. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब अजिबात करायला विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.